आहे ना, आरोही गाडी चालवतीये. चल जाऊ दे, जिथपर्यंत तुला जाता येईल तिथपर्यंत. बाहेर दिसतो, आरोही गाडी चालवते तिथपर्यंत. आरोही गावाकडे गाडी चालवती, बापरे, ते पण एवढ्या खराब रस्त्याला, मला विश्वास बसत नाही. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, आता आम्ही चाललोय राजूर गणपतीच्या इथं. म्हणजे ऍक्च्युली आम्ही राजूरमध्येच आहे. इथून गणपतीचं मंदिर मला असं वाटतं 200-300 मीटर असेल. तिथं आपल्याला आपल्या नवीन गाडीची पूजा करायची. तर भाऊन ते गेले पुढं, आता आपल्याला आपली ही गाडी घेऊन जायची. आणि ही गाडी इतकी खराब झाली होती, मुंबईचा प्रवास करून आले तर सगळीकडे थुकलेलं आणि ते होतं. <laughs> बट जाऊ दे, मी केली साफ बऱ्यापैकी. चलो चला. गाडी आता वॉश केल्यावर वेगळीच दिसते ना, हारण ते काढला तर आता व्हेन्यू दिसते ती क्रेटाची. मधून नाही गेली वाटतं वॉश तुम्ही. आम्ही ना मंदिरात तर आलोय, बट पुजारी चालले नाही अजून, त्याच्यामुळे आम्ही ना गाडीत बसलेलो आहे, कारण बाहेर तर इतकी गरमी होती. गाडीतले एसी ऑन केलं आणि बसून घेतलंय. तर आता ना आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन करायला चाललेलो आहे आणि सोबत त्यांना हार आणि नारळ पण चालवलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अरे वाव, नारळ किती भारी फुटलं हे? एक नंबर. तर गणपती बाप्पाला आहे ना आम्ही हार पण अर्पण केलेला आहे, प्रसाद पण चढवलेला आहे आणि गाडीची चावी ना गणपती बाप्पाच्या चरणाशी पण ठेवलेली आहे. आता चाललोय खाली गाडीकडे परत. आम्ही घरी आलो आणि आता परत बसलोय आपल्या क्रेटामध्ये. आणि आता आहे ना आम्हाला भाऊचे जे रिलेटिव्ह आहे त्यांच्याकडे जायचंय. ऍक्च्युली मला घरी जायचं होतं छत्रपती संभाजीनगरला, बट मला जाऊ देत नाही. जाऊ का ग समीक्षा?
नो.
मग इथंच मुक्कामी थांबल मी 10 दिवस.
अरे हे हे ठेवून द्या ना.
हा चालेल, मला चालेल, सगळ्यांना चालेल.
धर, हे ठेवून दे पटकन पट.
ए, मी इथं 10 दिवस मुक्काम थांबणार आहे आता.
थांब ना.
हा थांब ना.
चालतं ना?
हो.
हो घालशील का?
नाही, उपास ठेव.
नाही जाय मग, मी जातो मग घरी.
खाऊ घाल ना.
तर आता आहे ना हर्षद, पियुष, समीक्षा बाहेर गेले सनरूफ मधून. मजा येते का रे? आ ऐकून येते त्यांना. मजा येते का?
हो, खूप मजा येते.
मग करा एन्जॉय.
तर आता ना दत्ता भाऊ गाडी चालवतोय. भाऊनी ना क्लास लावले होते, बट भाऊला अजून काही एवढी परफेक्ट गाडी जमत नाहीये, बट आता ट्राय करतोय. हा चालू आहे ती.
ती चालू आहे का बंद आहे तेच नाही कळत.
जाऊ दे, दे ना थोडी रेस दे. हा टाक सेकंड क्लच दाबून, क्लच पूर्ण दाब फक्त. हा हा जमली. भीती नाही वाटत आहे पोरं?
नाही, मला वाटते थोडी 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 थोडी.
मम्मीला
जान दो जान दो, धीरे धीरे. मला बाजूला बसून रिलॅक्स वाटलं पण जरा. आता आहे ना आम्ही आलोय समूच्या मामाच्या गावाला. समू तुझ्या मामाचं गाव आहे? हे मामाचं घर आहे समूच्या.
छोटस मस्त.
थांब मग तू इथं,
थांबते.
पण तुझा मामा मी ना. हा
तूच राहणार.
भारी ताई, किती मोठे ते. अरे डोक्यात लावून घे.
लय भारी दिसतंय.
जमलं.
हे काय आहे? हे
हे ती मोहरीचं आहे, हाय ना रे बाबत?
कोणतं?
हे का मुळा आहे?
हा, मौरी. नाही, मौरीचं.
हे करडीचं आहे.
करडी.
पिवड्या एवढं सग पेरूचं झाड आहे आणि पहा त्याला किती पेरू आहे. काय ना, आरोही गाडी चालवतीये.
आता ना आम्ही ब्लॉगिंग करतोय.
बापरे, ते तिथं बटन ना.
मी ते नाही समोर घ्यायचं, हे समोर घ्यायचं. बस बस बस, एवढं काय?
बघ.
बस बस बस.
हा. हो चालू आहे, तू रेस दे ना, चल ना. नाही पडलेला आहे, जाऊ दे तू गाडी.
ते चालत का नाही?
तू रेस तर दे.
नाही नाही, गेरच पडला नाही.
पडला ना. हा.
रे देऊ नको.
हा किती चालू ती व्यवस्थित गाडी. चल जाऊ दे, जिथपर्यंत तुला जाता येईल तिथपर्यंत. चला आता मी सनरूफ मध्ये बाहेर दिसतो, भारी गाडी झाली तिथपर्यंत. हा, जमली.
दत्ता भाऊचं घेऊन निघत.
तुमची गाडी गेली. जमलं भारीला.
लापता.
हा हा, मला निघता आलं सनरूफच्या बाहेर. झटके जास्त मारते आमची गाडी फक्त.
दादा.
हे कसं वाटतंय माग?
खूप छान, खूप छान. दिसतच नाही याचं काही.
मला नव्हतं वाटलं सनरूफ मधून बाहेर निघायचं, माझा मुहूर्त येणार आहे, बट आला. हॉर्न मारा इथं. घे ना सेकंड गिअर.
घेतला.
जान दो, ये पीछे का कैमरा है अभी इसमें.
पीछे कस काय लागला?
मैंने लगाया. पीछे का कस काय लागला. गुलाबी हिंदी जमले रे हो.
वाव, मी क्रेटा चालवते.
फर्स्ट गिअर घेऊन टाक, घेऊन टाक. फास्ट फास्ट फास्ट. पहिले गिअर शिफ्ट करत असते अरे. जाऊ जाऊ दे.
ट्रॅक्टर आलं रे भाऊ.
हा जाऊ दे, जाऊ दे, चांगला रस्ता आहे. ट्रॅक्टर खूप मागे आहे. हॉर्न मारेल ना, घे गाडी काढून. घे रेस दे, सेकंड गिअर घे. दे रेस. जमली ना भाऊ ना जोरात. जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, आहे भरपूर गॅप. जाऊ दे, जाऊ दे. अरे गावाकडे गाडी चालवती, बापरे, ते पण एवढ्या खराब रस्त्याला मला विश्वास बसत नाहीये. चांगली चालवती. Go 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 Govinda. First घेऊन टाक.
समोस टाकते गेर तर.
तिला वाटतं आता मी तिकडून काय करता येईल ते करते, दादाने सांगितलं.
Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer.
तर काही सगळं हिंडून फिरून फायनली आता राजूरला परत आलेलो आहे भाऊच्या त्यांच्या रूमवरती. आणि आता थोडा वेळ इथं आराम करू, जेवण करू आणि मग पूर्तता करायची आपल्याला छत्रपती संभाजीनगरला, म्हणजे आपल्या घरी. तर काही आम्ही ना आता काय खेळतोय का, काय काय म्हणताय याला?
आंधळी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर.
ए पियुष,
दिसतंय काही?
हा
तसं नको, असं
हा
नाही ना ग,
बांधायचं असतं ना, असं असं बांधायचं असतं ना.
कसं असं?
कसंही बांधा, पहिले डोळे बंद करायचे आणि मग बांधायचं. आणि मी आता डोळे बंद करणार आणि यांना शोधणार आहे. लपायचं नाही हा, पहिले सांगतो, लपायचं नाही, कशावर चढायचं पण नाही. हो दिसतंय ना.
हे किती आहे?
3
हे किती आहे?
3 3 3.
हे किती आहे? हे खोटारडा दिसतोय तुला.
नाही दिसत आहे तर नाही दिसत आहे खरं.
नाही दिसतंय खरं, नाही दिसत आहे.
नाकात घालून
व्हिडिओ घ्यायचा ना माझा.
हा स्टार्ट.
अरे मारेल मला पहिले.
कशी?
आउट आहे, कोण होतं?
मी होती.
आउट आउट.
मी माझ्या हाताला लागला पण.
तुला लागलं का?
समीक्षा, समीक्षा कर डोळे बंद.
दोन्ही सोबत होतो आम्ही.
ए
समूह आता समूह.
डोळे बंद कर समीक्षा.
बंदच आहे ना.
आज सोड, तू खेळ ना, खेळ थांब ना काय फिर फिर फिर. सोड सोड आता, सोड.
धरला. Out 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 out. Piyush out आहे, लगेच आउट झाला पियुष.
जवळच थांबलेला होता.
अब पियुष की बारी.
आता पियुषचा नंबर आहे बाबा.
लय जोरात दरवाजा लागला मला. हा नाही, आणि डायरेक्ट लोटून गेलो.
दिसतंय मला, दिसतंय मला.
चलो बाय बाय. बाय समीक्षा, रुसली ती. बाय पियुष, बाय भाऊ. भाऊ पाच चड्डीवर आला.
आलती पडायला यायचं.
हा, झोपा आता तुम्ही. चलो बाय.
बाय.
थांब, मी एकदा पर्स बघते माझ्या आहे का.
चला हर्षद, का थांबतोय?
नाही नाही, चालतोय.
तर आता आम्ही घरी चाललोय ना, तर आता वाजले 10:40. आम्हाला पोहोचूच तर आहे ना 12:30 1 वाजणार आहे, कारण आता आम्ही हळूहळू जाणार आहे. बट रस्ता एवढा सामसूम राहणार आहे पुढं, या रस्त्यावरती कोणीच नसतं रात्रीचं, फक्त हर्षद, मी, आरोही, आम्ही तिघच या गाडीत आहे. तर बाकीच्या मेंबरला सांगतो तुम्ही झोपून राहा बरं का, म्हणजे तुम्हाला भीती पण वाटणार नाही आणि काहीच नाही.
ओके.
मी चालवून घेतो गाडी.
तुला तुला सोबती थांबते ना मी जागी को ड्रायव्हर म्हणून.
नाही नाही, काही करत नाही, झोप तू बिंदास्त.
ओके.
फायनली आता घरी आलोय ना आम्ही. 76 किलोमीटर डिस्टन्स किती वेळात आलो असेल? किती वेळात आलो अरे?
एक घंट्यात.
फक्त एका तासात आम्ही एवढं डिस्टन्स कव्हर केलंय. Wow, such a proud moment. वाटलं पण नाही की एवढा लवकर आलो म्हणून. उघडा.
फोन करा आता.
Finally back to home. उघडे ना गेट, उघडे ना, उघडं ठेवायला लावलं तुम्ही पोरांना, त्याने लॉक करून ठेवलंय. रात्री मी डायरेक्ट झोपून राहिलो. कालची रात्र आणि डायरेक्ट आजची रात्र, म्हणजे उद्याची रात्र. मला पण कधी कधी व्लॉग करताना हसू येतं. स्वयंपाकाची तयारी करते आणि मी डायरेक्ट रात्री का आलो माहितीये का? कारण आमच्या मम्मीला आहे ना बिलकुल करमत नव्हतं. का बरं करमत नव्हतं का तुला? एवढी आठवण येत होती का माझी? हा, किती दिवस झालते?
किती दिवस झाले रे बावळ्या?
3 दिवस झालते जाऊन.
हम्म.
किती दिवस झालते बाप्पा?
4-5 दिवस झाले.
हा, 4-5 दिवस. कोणत्या हिशोबाने 4-5 दिवस?
एक तर तिकडे गेला
मंगळवारी गेलते,
दिवस रात्र पण.
नाशिकला, तिथून
हा,
मंगळवारी गेलते, मंगळवारी गेलते ते मंगळवारी.
आला लगेच इकडे गेला. हो ना, मंगळवारी.
मंगळवारी थोडी गेलतो.
हा ना, आज कोण वार आहे?
मंगळवारी तुम्ही संध्याकाळी बालगावला गेले, त्यांना घेऊन आले, रात्री राहिले, सकाळीच गेले.
मंगळवारी नाही गेले.
बुधवारी गेलतो आम्ही.
मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार ना शनिवार, 5 दिवस बरोबर झाले.
हा, शनिवार असंच काय काला चालतो आम्ही. आणि एक दिवस ते एक्स्ट्राच पकडलाय. कस काय करमत नव्हतं? एवढी आठवण येत होती का? मला माहिती हर्षदला सोबत नेलं तर म्हणून आठवण येत होती. माझ्याच काही घेणं देणं नाही तुला. सांग, हर्षद नेला होता म्हणूनच ना.
हा हर्षद का बरं?
मग
तू पण नसलात करमत नाही, ती आरोही नसलीत करमत नाही.
काही पण आरोही सांग, कोणामुळे करमत नाही?
मला नाही माहित बा, त्यांचं आम्हाला कसं काय माहिती राहील.
बट तरी पण हर्षद मुळे ना. सांग लवकर, इकडे बघून सांग.
हर्षद पण नसला फोन नाही करत काय?
आ.
हर्षद पण असला तर फोन नाही करत तुला?
हा, करते करते.
मला नाही करत भाऊ फोन. मला तर मम्मी बाहेर गेल्यावर कधीच फोन नाही करत.
मम्मी, आमची आठवण ए, इकडं आण ना. आमची आठवण येत होती म्हणून लगे आम्ही रात्री झोपलो ना, सकाळी लगे गायब. आम्हाला बोलायच्या पहिलेच गायब.
आई उठवलं तुम्हाला, तुम्ही हो हो करून राहिली गोधडीतच.
मग आम्ही झोपलेलो होतो.
मग बोलायला
मम्मी सकाळीच निघून गेली, करमत नाही करमत नाही म्हणून. आज दिवसभर आरोही मीच एकटो घरी होतो. मग आम्ही घराकडे गेलो, घराचे कामं केले, शॉपवर राऊंड मारला, सगळे कामं केले. आणि शॉप आता इतकं भारी तयार होतं ना, इतकं भारी बाप. लवकर मला एक्साइटमेंट आहे तुम्हाला दाखवायची. आणि हर्षदचं चॅनल सुद्धा मॉनिटाईज झाले, तर हर्षदला आल्यावर सरप्राईज करायचंय की त्याचं युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालंय म्हणून. तर आता हर्षद पण आलाय ट्युशनवरनं. हर्षद इकडे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे इकडे. काय असेल सरप्राईज गेस कर.
काय असं?
तुझं युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं.
झालं?
फायनली झालं.
हा, दे टाळी. आता डेली ब्लॉग करत जाय.
हो.
आणि इंटरेस्टिंग करत जाय. माझ्यासारखे प्रयत्न कर. माझे इंटरेस्टिंग राहते ना? कोणाच चांगले राहते?
राहते तुझे.
हा, मग करत जा तशी. चलो, all the best.
Thank you.
मला देणार आहे ना पेमेंट तू?
हो.
सगळं ना? ते मम्मी पप्पाला सांगून दे, सांग.
मी सगळं पेमेंट दादाला देणार आहे, पण तू एक डील केली, महिन्याला 100 रुपये.
100 रुपये. हा, महिन्याला तुला 100 रुपये. 100 रुपये तुझे तर येऊ द्या आधी, मग बघू.
दादा आहे ना 2-3 दिवसापासून गाडी चालवत होता ना, त्यामुळे ना आता दादा आहे ना आराम करतोय. आणि दादाचा व्लॉग आहे ना आरोही दिदी एडिट करतीये आणि दादाचा व्लॉग आहे ना मीच एंड करणार आहे. तर कसं वाटलं आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.